आज आपण एका पाहुण्यांना भेटायला आलेलो आहोत आणि आज आपण त्यांच्या संस्थेमध्ये भेटायला आलो आहोत. ह्याचं कारण मुख्य असं आहे की आतापर्यंतच्या बऱ्याच गोष्टींमध्ये विचारलेले प्रश्न असे होते की आमचा मूल अभ्यासात कमी आहे तर मग आमच्या मुलाला काही प्रॉब्लेमच आहे का, किंवा मी पेरेंट आहे तर मला मुलाचा अभ्यास कसा घ्यावा कळतच नाही, माझा मुलगा वाकडं तिकडं लिहितो, कधी उलटं सुलटं लिहितो, मग हा माझा मुलाचा जेनेटिक डिफेक्ट असू शकतो का? म्हणजे अशा गुगल मावशीने दिलेल्या बऱ्याचशा प्रश्नांवर लोकांनी जे काही उत्तरं पाजळली आहेत त्याच्यावरून आम्हाला असं वाटायला लागलं की आपल्याला एका प्रॉपर व्यक्तीला भेटणं गरजेचं आहे. म्हणून आज आम्ही आलेलो आहोत remedial education, adolescent and counselling and behaviour therapist अशा सगळ्या एरियामध्ये काम करणाऱ्या एका व्यक्तीला भेटायला. तर त्यांचं नाव आहे इशिता थिटे. त्या Grow to Fly adolescent and counselling सेंटरच्या मेन आहेत, संस्थापक आहेत आणि त्यांनी परदेशात जाऊन remedial education मधली शिक्षण घेतले आहे. त्यांनी आर सी आर रजिस्ट्रेशनचे कोर्स केले आहेत आणि त्या त्यांच्या सेंटरमध्ये बरंच काय काय करतात. तर त्याची टूर आपण नंतर करणार आहोत की मुलांसोबत कसं काम करायचं, काय काम करायचं, सगळ्या गोष्टींबद्दल बोलणार आहोत. तर आपण आता सुरू करूया विषयाला.
येस.
तर हॅलो मॅम,
हॅलो.
पहिला प्रश्न माझा खूप साधा सरळ आणि ढोबळ मानाने आहे की जेव्हा मी काउन्सिलिंग करत होते किंवा मी या सायकोलॉजी या क्षेत्रामध्ये आले होते तेव्हा माझ्या दृष्टीने तीनच शाखा होत्या. पहिली एक तर काउन्सिलिंग, एक क्लिनिकल आणि एक रेमेड काय ते इंडस्ट्रियल. आणि या तीन मधला साधारणपणे चार पाच कॉलेजमध्ये शिक्षण मिळायचं आणि या सगळ्या गोष्टी व्हायच्या.
बरोबर.
तर remedial education असं जी गोष्ट होती जी माझ्याही वेळेस थोडीशी नव्या नव्यानं उदयाला येत होती, तर त्याच्या संदर्भातलं शिक्षण तुम्ही कुठे घेतलं, काय घेतलं किंवा how it inspires you to take this education or in that?
हो, रेमेडियल एज्युकेशनचा असा स्पेसिफिक कोर्स सुरुवातीला भारतामध्येही विशेष नव्हता. असं आपण म्हणूया की तारे जमी पर या फिल्मनी लर्निंग डिसेबिलिटीज आणि रेमेडियल एज्युकेशन बद्दल बरीच इन्फॉर्मेशन लोकांपर्यंत पोहोचवली. महाराष्ट्र डिस्लेक्सिया असोसिएशनचं काम सुद्धा पोहोचवलं आणि त्यांनी सुद्धा या पिक्चरच्या याच्यामध्ये योगदान दिलेलं होतं.
हा
तर या पर्टिक्युलर थेरपीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर रिहॅबिलिटेशन काउन्सिल ऑफ इंडियाचा लर्निंग डिसेबिलिटीचा एक सर्टिफिकेट कोर्स, एक डिप्लोमा कोर्स पूर्वी चालू होता महाराष्ट्रात.
बर बर बर
आता तो चालू नाहीये, पण तो चालू होता. तर तो पर्टिक्युलर कोर्स मी केला होता. ज्या वेळेला मी युकेहून भारतात आले त्याच्यानंतर मी remedial education या क्षेत्रामध्ये पहिल्यांदा काम कामाला सुरुवात केली माझ्या पहिल्या जॉबमध्ये, आणि त्याच्यामध्ये मला पहिल्यांदा कळलं की हे क्षेत्र आहे आणि त्याच्यामध्येही काम करता येईल, जे ना धड स्पेशल एज्युकेशनमध्ये फॉल करतं आणि ना ते एक्झॅक्टली क्लिनिकल सायकोलॉजीमध्ये फॉल करतं.
हम्म. अच्छा. हा हम्म.
सो त्याच्यामुळे या बाबतीतलं शिक्षण आपण घेऊयात, याच्याबद्दल नॉलेज घेऊयात, अशा पद्धतीने सुरुवात मी केली.
हा.
फॉरेनलाही मी स्पेशल एज्युकेशनच्या संदर्भातले काही पर्टिक्युलर इंटर्नशिप्स आणि गोष्टी केलेल्या होत्या, सो त्याचा अनुभव गाठीशी होता.
हम्म.
आणि प्लस इथे माझे जे अनुभव आले त्यातनं फायनली रेमेडियल एज्युकेशनवरती मी भरपूर काम करायला सुरुवात केली.
ओके. सो एकूणातच नवीन गोष्ट ट्राय करायचा थोडासा तुमचा एक मानस होता आणि त्या ह्याच्यातनं आपण या फील्डमध्ये शिरलो. तर मलाही जेव्हा मी ChildEducation किंवा चाइल्ड काउन्सिलिंगमध्ये शिरले होते तेव्हा मला ह्या काही गोष्टी जाणवत होत्या की मुलांच्या अभ्यासामध्ये काम करणाऱ्या खूप कमी व्यक्ती आहेत की ज्या पर्टिक्युलरली जेव्हा मुलांना ढ म्हणतात किंवा तुझं काही लक्षच नाही, तुझं काही कॉन्सन्ट्रेशनच नाही, या सगळ्या गोष्टींमुळे त्या मुलांना लेबल लावतात आणि मग कदाचित ती फेल्युअरकडे जातात. तर काही वेळेला असं जाणवत होतं की हा बाबा काही गोष्टींसाठी तज्ज्ञ व्यक्तींची गरज आहे.
बरोबर.
तर मग ह्याच्यासाठीचं गायडन्स तुम्हाला कोणाच्या अंडर मिळालं का, किंवा अशा काही व्यक्तींच्या अंडर तुम्ही काम केलं का किंवा एक्सपिरियन्स घेतलात का की जो तुम्हाला तुमची फाउंडेशन उभी करण्यासाठी असेल किंवा या क्षेत्रामध्ये असं सशक्तपणे उभं राहण्यासाठी मदत करत आहे?
ओके. सो अशी एखादी स्पेसिफिक व्यक्ती आहे असं मी नाही म्हणणार, वेगवेगळे अनुभव होते. सो ज्या वेळेला मी युकेमध्ये होते त्यावेळेला तिथे जी एक मी इंटर्नशिप केलेली होती स्पेशल स्कूलमध्ये, तिथे मला गायडन्स मिळाला की इन्क्लुझिव्ह एज्युकेशन कशा प्रकारे असलं पाहिजे, किंवा ब्रेडबर्न स्कूल, म्हणजे अगदी स्पेसिफिक बोलायचं झालं तर ब्रेडबर्न स्कूल म्हणून स्कूल होती युकेमधली, तिथे मी ती इंटर्नशिप केली होती. त्याच्यानंतर ज्या वेळेला मी परत आले त्यावेळेला मी मॉरिस फाउंडेशनमध्ये काम केलेलं होतं. सो तिथे मला टीचिंग सिक्वेन्सेस कसे असतात, कशा प्रकारच्या असेसमेंट्स असल्या पाहिजेत याच्याविषयीची माहिती मिळाली.
अच्छा. हो.
आरसीआयचा जो कोर्स होता त्यांनी माझी फाउंडेशन अजून स्ट्रॉंग केली, कारण त्याच्यामध्ये त्यांनी क्लिअरली असेसमेंट प्रोसिजर्स कशा असल्या पाहिजेत, काय प्रकारे रेमेडियल प्लॅन्स बनवले पाहिजेत याच्याबद्दल खूप छान पद्धतीने इन्फॉर्मेशन दिलेली होती. आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या असलेल्या इंटरनॅशनल वेबसाईट्स, जसं की अंडरस्टूड म्हणून एक वेबसाईट आहे, किंवा लर्निंग डिसेबिलिटीच्या असोसिएटेड जर तुम्ही गुगल केलं तरी तुम्हाला युकेची, ऑस्ट्रेलियाची, युएसए मधली त्यांच्या ऑफिशियल वेबसाईट्स आहेत.
अच्छा.
सो त्यांच्यावरती पण खूप मोठ्या प्रमाणावरती वेगवेगळ्या प्रकारची इन्फॉर्मेशन पेरेंट्ससाठी, एज्युकेटर्ससाठी अवेलेबल आहे.
हम्म. अच्छा.
सो त्यातनं सुद्धा खूप नॉलेज मिळालं आणि मग मी आपल्या इंडियन सिस्टम्स प्रमाणे, इंडियन गोष्टींप्रमाणे ते मॉडिफाय करत गेले असं म्हणायला हरकत नाही.
हा. अच्छा.
ज्ञानप्रबोधिनी सारख्या ऑर्गनायझेशननी सुद्धा जी काही टूल्स बनवलेली आहेत त्याचा सुद्धा कसा वापर करता येईल आणि ह्याचं सगळ्याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला काय प्रकारे शिक्षण मुलांना देता येईल ह्यासाठी विचार आणि त्याप्रमाणे काम मी सुरू केलं.
हा. अच्छा. हा. अच्छा, हे फार असं म्हणायला लागेल की इनोव्हेटिव्ह किंवा खूप खोदकाम करण्यापासूनची सुरुवात होती.
हो हो नक्कीच नक्कीच.
मला एक जेन्युअनली प्रश्न असा पडतो की जेव्हा मी एक ले पर्सन किंवा एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून बघते, तर आता जसं आपण पिक्चरमध्ये बघतो तर काही गोष्टी अशा सहज तोंडावरती म्हणून टाकल्या जातात, म्हणजे शेजारच्या मावशी असतील किंवा शिक्षक असतील, पेरेंट्स असतील, कोणीही, की माझा मुलगा ना अभ्यासात ढ आहे किंवा त्याला साध्या साध्या गोष्टी कळत नाही, तुला बहुतेक डिस्लेक्सियाच झालाय.
अरे बापरे.
म्हणजे आता हे सर्वसामान्य लोकांना ओळखू कसं यावं की बाबा माझ्या मुलाला काहीतरी डिफिकल्टी आहे, म्हणजे अभ्यासामध्ये मागं पडतोय का त्याला काहीतरी आजार टाईप ऑफ झाला, आणि त्या दोन्हीमध्ये बेसिकली डिफरन्स काय, आम्ही तो ओळखायचा कसा?
ओके, सो पहिली गोष्ट म्हणजे ज्या मुलांना डेव्हलपमेंटल डिलेज झालेले आहेत, सो जन्मतः सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या उशिरा होत आहेत, चालणं, उठणं, बसणं, बोलणं, या सगळ्या मुलांना लर्निंग डिफिकल्टीजचे, मी डिफिकल्टीज म्हणते, डिसेबिलिटी नाही, ओके, लर्निंगचे चॅलेंजेस हे जास्त असू शकतात, कारण त्यांची भाषा ही थोडी लेट आलेली आहे, ग्रॉस मोटर स्किल्स लेट आलेली आहेत, त्यामुळे फाईन मोटर स्किल्स जे आपल्या रायटिंगला लागतात, बोटांच्या हालचाली, त्याही लेट येणार आहेत, त्यामुळे त्यांना लर्निंगचे चॅलेंजेस जास्त येऊ शकतात.
हा हम्म हम्म हा अच्छा. हम्म हा करेक्ट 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 जास्त येतात.
सो ॲज अ पेरेंट म्हणून आपण सजग असलं पाहिजे की ह्या कॅटेगरीमध्ये जर आपलं मूल आहे तर त्याला डिफिकल्टीज येण्याचे चान्सेस आहेत.
हा अच्छा.
ही एक कॅटेगरी.
हम्म
दुसरी कॅटेगरी मी अशी म्हणेन की जे ज्या मुलांचा जन्म आहे हा बऱ्याच कॉम्प्लिकेशन्स नंतर झालेला आहे, सो डिलिव्हरीच्या वेळची कॉम्प्लिकेशन्स असतील, बर्थ कॉम्प्लिकेशन्स आपण जे म्हणतो, किंवा पोस्ट नेटल कॉम्प्लिकेशन्स काहीतरी झालेली आहेत, सो ऑक्सिजन कमी पडलेला आहे मेंदूला, किंवा मेजर काहीतरी डेव्हलपमेंटल कन्सर्न झालेला आहे, काहीतरी मेडिकल कंडिशन, ऍक्सिडेंट, या सगळ्यांनी मेंदूवरती समजा परिणाम झालेला असेल किंवा फिजिकल काही बॅकवर्डनेस असेल तर त्याचा परिणाम नक्की होऊ शकतो.
ओके. हा हा अच्छा. बर. हम्म
ही सेकंड कंडिशन. आणि थर्ड कंडिशन मी असं म्हणेन की जन्मापासनं किंवा साधारण आपण म्हणूया तीन वर्षापासून ज्यावेळेला आपली शाळा चालू होते त्या काळामध्ये काही ना काही कारणांमुळे इदर खूप जास्त स्क्रीन टाइम झालेला आहे आणि शाळेमधल्या सगळ्या गोष्टींमध्ये दुर्लक्ष झालेलं आहे किंवा पेरेंट्सना वेळ देता आलेला नाहीये.
हा हा
काही जण सांगतात माझं मूल कोविडच्या काळात जन्माला आलेलं आहे, सो त्या काळामध्ये आम्हाला नाही काही करता आलं, सो तो पर्टिक्युलर काळ असेल.
हा
सो या पर्टिक्युलर गोष्टींमधनं जर मुलं गेली असेल, ही तिसरी कॅटेगरी.
हम्म
आता हे सगळं आपण म्हणूया रेड फ्लॅग्सच्या दृष्टिकोनातनं, पण त्याचबरोबर आपल्याला कुठल्या एजला या डिफिकल्टीज जाणवत आहेत आणि त्या किती काळ कंटिन्यूड राहत आहेत, त्याच्यासाठी किती काम केलेलं आहे, ह्या पण गोष्टी मॅटर करतात.
अच्छा. ओके. अच्छा.
तर आपण जेव्हा लर्निंग डिसेबिलिटी म्हणतो, डिस्लेक्सिया, डिस्ग्राफिया, डिस्कॅल्क्युलिया हे जे त्याचे तीन प्रकार आहेत, याशिवाय डिस्प्रॅक्सिया पण आहे जो बेसिकली मोटर कोऑर्डिनेशनच्या असोसिएटेड आहे, त्यामुळे तो लर्निंग डिसेबिलिटीमध्ये युजली लोक कन्सिडर करत नाहीत, पण तो पण एक आहे.
हा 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 अच्छा. बर
तर या तीन ज्या कॅटेगरीज आहेत त्या कॅटेगरीज मधली जर मुलं आपण म्हटली तर as per the official norms of diagnosis डायग्नोसिससाठी तिसरी नंतरच आपण हे डायग्नोसिस करणं अपेक्षित आहे. सो तिसरीच्या आधी कुठल्याही मुलाला हे जर लर्निंग कन्सर्न्स असतील तर आपण रेड फ्लॅग किंवा वॉर्निंग साईन म्हणून त्याच्याकडे बघावं.
ओके.
मग कुठले कुठले कन्सर्न्स आपण म्हणूया?
हम्म.
बीडी कन्फ्युजन आहे, पीक्यू कन्फ्युजन आहे, मराठी अक्षरांमध्ये बोलायचं झालं तर व ब प श याच्यामधली डिफिकल्टी किंवा ऐक घ ध हे मी व्हिज्युअल परसेप्शन डिफिकल्टी म्हणजे नजरेच्या याच्यामध्ये जे साम्य आहे त्याच्यामुळे येणाऱ्या डिफिकल्टीज, व्हिज्युअल डिस्क्रिमिनेशनच्या डिफिकल्टीज ह्या मी म्हणेन, किंवा ऑडिटरी डिस्क्रिमिनेशनच्या डिफिकल्टीज, जसं की आता आपण द ध ड ही तिन्ही अक्षरं घेतली तर त्याचं प्रोनाऊन्सिएशन सिमिलर जातं मराठीमध्ये.
हा हा करून बघते. द ध दो.
हा,
I think ते एकदा टाळूला लागतं, एकदा मध्ये लागतं, एकदा दाताला लागतं.
सो कानाला ऐकू येताना मुलांना ते जर सेमच ऐकू येत असेल तर नॅचरली ते लिहिताना चुकीचं लिहिणार आहेत.
हा. अच्छा अच्छा, म्हणजे आपण जे ऐकतो ते व्यवस्थित लिहिता येतंय का नाही, म्हणजे डिक्टेशन करताना मुलांना चुका जर का जाणवत असेल तर आपण त्याला रेड फ्लॅग म्हणू शकतो.
हम्म बरोबर. पण हे मी परत म्हणते रेड फ्लॅग्स आहेत.
हा.
तिसरी पर्यंत हे concerns despite of working on the child, त्याच्यावरती काम केलं तरी सुद्धा जर वर्कआउट होत नाहीयेत आणि त्याचं प्रमाण सबस्टॅन्शियली जास्त आहे, ओके, म्हणजे समजा दहा वेळा बीडी, दहा वेळा सिच्युएशन आहे, बी आणि डी लिहिलेला आहे आणि त्याच्यापैकी एखाद्या वेळेला कन्फ्युजन असेल तर त्याला आपण it's okay म्हणू, कारण आधी त्याला मेजर प्रॉब्लेम होता आणि काम करून तो कमी झालेला आहे.
हम्म. अच्छा. बर. हा. हा.
पण समजा दहा पैकी आठ वेळा, सात वेळा, नऊ वेळा त्या मुलाला बीडी कन्फ्युजन काही करा होतच आहे, त्याला जरी ट्रिक्स शिकवलेले असतील तरीही त्याला जमत नाहीये.
हम्म. अच्छा. हम्म.
अशा वेळेला स्पेसिफिकली असं आम्ही म्हणतो की आपण सायको एज्युकेशनल टेस्टिंग आणि त्याचबरोबर डायग्नोस्टिक टेस्टिंग करावं.
बर. बर.
तर सायको एज्युकेशनल टेस्टिंग याचा अर्थ पहिल्यांदा त्या व्यक्तीचा I Q काय आहे किंवा इंटलेक्च्युअल कपॅसिटी काय आहे हे बघणं.
हम्म.
दरवेळेला I Q टेस्टच केली जाईल असं नाही, काही काही पर्टिक्युलर टेस्ट आहेत त्या एवढंच फक्त आपल्याला जाणीव करून देतात की intelligence average, below average आहे का का एकदम लो आहे.
हम्म. average हम्म. हम्म.
ओके, सो त्या I Q किंवा intellectual capacity measure along with educational attainment test. म्हणजे उदाहरणार्थ मराठी मीडियम मधला मुलगा असेल तर त्याला मराठीतलं वाचन हे वयानुरूप येत आहे का?
ओके. हम्म. बर.
पाचवीतल्या मुलाला पाचवीच्या लेवलचं वाचता येतं का दुसरीच्या लेवलचं येतं का कुठल्या लेवलचं येतं?
अच्छा, म्हणजे आता समजा जर का माझ्याकडे माझ्या मुला संदर्भात किंवा आणखीन कुणाच्या संदर्भात माझ्याकडे एखादा मुलगा आला, माझ्याकडे क्लायंट आला, हा, आणि मला असं कळलं की नाही बाबा त्याला तो आत्ता सांगताना सातवीतला सांगतोय मला, पण तेव्हा जेव्हा त्याला मी वाचायला दिली एखादी गोष्ट तर तो साधारणपणे अडखळत अडखळत वाचतोय, किंवा म्हणजे इंग्लिश असलं तरी, म्हणजे इंग्लिश मिडियमचा असून सुद्धा तो इंग्लिशमध्ये वाचताना अडखळत अडखळत वाचतोय, तरी सुद्धा ते आपण विचार केला पाहिजे की आपण कदाचित काही प्रॉब्लेम असेल का?
हा, अडखळणं किती लेव्हलला आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. म्हणजे आता सातवीच्या लेव्हलला तो सातवीचा टेक्स्टबुक आहे, त्याच्यातले दोन चार शब्द त्याला वाचता आले नाहीत याचा अर्थ त्यांना तो अडखळतोय आणि त्याला जमत नाही असं डायरेक्टली नको म्हणायला.
अच्छा. बर. अच्छा.
हा, पण मेजर लेव्हलला त्याला कन्सर्न्स येत आहेत, त्याला नाही वाचता येते तेवढ्या लेव्हलचं.
बर.
ओके, जवळजवळ प्रत्येक शब्दाला तो अडतोय आणि मेनली त्याला अर्थ कळत नाहीये तो जे वाचतोय त्याचा.
हा. हम्म.
नुसतं वाचन चालू आहे, अर्थ नाही कळतोय. किंवा स्पेलिंग्समध्ये, साध्या साध्या स्पेलिंग्समध्ये सातवीत असूनही चुका होत आहेत.
अच्छा.
म्हणजे अगदी ती काय फाइंड, कीप अशी स्पेलिंग आहेत जी आपण पहिलीच्या लेव्हलला अपेक्षा करतो, त्याच्यातही चुका हायर ग्रेडर्समध्ये होत आहेत.
हम्म. बर बर बर.
सो अशा वेळेला आपल्याला त्या एज्युकेशनल अटेनमेंट टेस्ट करायचे आहेत ज्याच्यामध्ये आपण स्किल्स तपासतो, म्हणजे रीडिंग, रायटिंग, स्पेलिंग्स आणि मॅथ, रिटन एक्सप्रेशन हे चेक करतो.
बर. बर. हम्म. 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 बर.
याच्यामध्ये आपण हिस्ट्री, जॉग्रफी, सायन्स हे नाही चेक करत.
हा.
हा, त्याचं कारण आपल्याला कन्सेप्च्युअल नॉलेज किती हे नाही बघायचंय, आपल्याला त्याला ओव्हरऑल भाषेचं नॉलेज किती आहे, स्किल किती आहे हे बघायचंय.
<laughs> हा. कारण की मी याच प्रश्नावरती येणार होते. बऱ्याचदा म्हणजे आम्ही जेव्हा शाळेमध्ये म्हणतो ना, म्हणजे की आम्ही जेव्हा शाळेमध्ये गेले होते तेव्हा त्यांनी मला सांगितलं की हा बाबा आमच्याकडे रेमेडियल एज्युकेटर आहेत.
हम्म
पण मग मी म्हणलं की ते आमच्या वर्गातल्या मुलांचे जी मुलं ज्या ज्या विषयामध्ये कमी पडतात ते ते सगळं करून घेतील का? म्हणजे आता माझ्या मुलाला हिस्ट्री येत नाही किंवा हिस्ट्री आवडत नाही, जिओग्राफी आवडत नाही, तर ते पण ते करून घेतील का?
हम्म हम्म
तर ते म्हणत होते की नाही नाही आम्ही असं काही करून घेत नाही. मग म्हणलं की मग तुमची म्हणजे रेमेडियल एज्युकेटर आणि ट्युशन जे घेणारे असतात त्यांच्यामध्ये फरक काय? ते पण वन टू वनच घेतात की.
ओके, सो ट्युशन क्लासमध्ये ना त्या स्टँडर्डचं शिकवलं जातं.
अच्छा.
सो समजा सहावीतला मुलगा आहे, त्याला हिस्ट्रीची ट्युशन लावली आहे किंवा सायन्सची ट्युशन लावली आहे, तर तो तिथे सायन्सच्या कन्सेप्ट शिकतो, प्रश्नांची उत्तरं लिहायला शिकतो.
हा. हम्म.
काही ठिकाणी ते नुसती घोकंपट्टी करून घेतली जाते, तो भाग वेगळा, पण तो त्या स्टँडर्डचे क्वेश्चन आन्सर्स त्या पर्टिक्युलर चॅप्टर्सचे करिक्युलम प्रमाणे शिकतो.
बर.
Remedial Education मध्ये त्यांना अकॅडमिक स्किल हे स्पेसिफिकली वाचन, लेखन, ओके, स्पेलिंग बनवणं, आकलन म्हणजे कॉम्प्रिहेन्शन ह्याच्यावरती आपण काम करतो.
हा. हा. हम्म. अच्छा. हा.
आणि मॅथ्समध्ये सुद्धा कन्सेप्च्युअल क्लॅरिटी म्हणजे बेरीज आणि वजाबाकी यांचं नातं काय, गुणाकाराचा अर्थ काय, भागाकाराचा अर्थ काय.
हम्म.
वर्ड प्रॉब्लेम्समध्ये का सगळी मुलं स्ट्रगल करतात, कारण त्यांना बऱ्याच वेळेला तो क्वेश्चनच कळत नसतो त्या शाब्दिक गणितातला की नक्की काय करायचंय. तर या पर्टिक्युलर केसमध्ये रेमेडियल एज्युकेटर त्यांना हे शिकवतो की काय प्रकारे विचार करायचा आहे, प्रश्नाचा अर्थ काय, त्यात काय नक्की करायला सांगितलेलं आहे, आणि मग कुठलं ऑपरेशन म्हणजे ऍडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन मला काय वापरायचं आहे.
हा. हम्म. हम्म.
सो गणित सुद्धा ज्या वेळेला रेमेडियल एज्युकेशन मध्ये घेतलं जातं ते स्पेसिफिकली कन्सेप्च्युअल क्लॅरिटीसाठी घेतलं जातं.
हम्म.
तर Remedial Education त्यामुळेच कुठलेही इतर विषय घेत नाही.
हा.
Okay, so history, geography, science हे नाही घेणार आहेत, कारण तुम्हाला एकदा वाचता आलं की तुम्ही सगळीकडेच वाचू शकता ना. एकदा आकलन करता आलं, अंडरस्टँडिंग वाढलं की सगळीकडेच वाढवता येतं.
हा, करेक्ट करेक्ट.
त्यासाठी सेपरेटली आपल्याला त्या विषयावरती काम करायची गरज नाहीये.
म्हणजे माझ्या मैत्रिणीने जो विचारलेला प्रश्न होता त्याचं हे उत्तर आहे बरं का, की माझी मैत्रीण मला विचारत होते की आता माझ्या मुलाला क्वेश्चन पेपर मधले क्वेश्चनच वाचता येत नाहीत, तर मी तो आन्सर कसं लिहिणार, आणि त्याच्या टीचर ज्या आहेत त्या पेपरला त्याला क्वेश्चनचे उत्तर म्हणजे क्वेश्चनच वाचून दाखवत नाही, तर मग तो उत्तर कशी लिहिणार.
आ हम्म बरोबर आहे.
तर मग मे बी हे त्याचं आन्सर असू शकतं की जर का रेमेडियल एज्युकेशन मध्ये त्याला वाचायचं कसं हे जर का कन्सेप्ट क्लिअर असेल की कोणत्या अक्षराचे कोणते कॉम्बिनेशन केल्यावरती वर्ड्स तयार होतात, त्याचे अर्थ काय होतात, तर मे बी त्याला ती क्वेश्चन्स वाचून त्याचे आन्सर्स लिहिणं शक्य.
Right right
okay, so या अँगलनी आपण हे बघितलं पाहिजे की not नायदर दॅन की आपण एखाद्या क्लासला ट्युशनला घातलंय आणि मग तो आता करेल.
बरोबर. राईट. आणि ही ना एक प्रकारची थेरपी आहे हे समजलं पाहिजे.
हा.
म्हणजे जसं आपण आता फिजिओथेरपी ही आता थोडी लोकांना माहितीची झाली आहे की समजा मेजर काहीतरी फिजिकल हेल्थ कन्सर्न्स असेल तर कधी कधी डॉक्टर फिजिओथेरपीचे काही सेशन्स रेकमेंड करतात किंवा ऍक्सिडेंट नंतर युजली फंक्शनॅलिटी वाढवण्यासाठी फिजिओथेरपी रेकमेंड करतात.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याच्यामध्ये कसं असतं, ते काही एक्सरसाइजेस देतात, इक्विपमेंट घेऊन वापरून घेतात तुमच्याकडनं आणि तुम्हाला मग ते घरी करायला सांगतात.
करेक्ट आहे. हम्म. करेक्ट.
तर तसंच remedial education ही थेरपी आहे.
हम्म.
त्यामुळे त्याच्यामध्ये वेगवेगळी टेक्निक्स वापरून वन ऑन वन त्या मुलाच्या सेशनमध्ये या सगळ्या गोष्टींवरती काम केलं जातं. आणि ही जी गॅप आहे, म्हणजे पाचवीतला मुलगा आहे आणि त्याची लेवल समजा दुसरीची आली असेल तर ही तीन वर्षाची गॅप ब्रिज करण्याचं काम ही पर्टिक्युलर थेरपी करते.
हा.